नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे तांदळाचे अनारसे. तांदळाचे अनारसे बनवण्यासाठी मी तांदूळ 10 तास पाण्यामध्ये भिजू घातले. 10 तासानंतर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घ्यायचे व एका सुती कपड्यावरती तांदूळ वाळायला ठेवायचे. तांदूळ चांगले वाळू द्यायचे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदळाची बारीक पेस्ट करायची. तांदूळ 10 तास पेस्ट बनवून तांदूळ आणि साखर मिक्स करून याला 10 तास झाकून ठेवायचं. 10 तासानंतर हाताने याला चोळून घ्यायचं. हाताने मस्त हे पीठ असं चोळून घ्यायचं. खूप अनारसे टेस्टी बनतात. याच्यावरती थोडं थोडं दूध शिंपडून घ्यायचं व यात थोडं थोडं दूध शिंपडून घ्यायचं. खूप छान होतात हे अनारसे, खायला पण खूप टेस्टी लागतात. हाताने याला चुरून घ्यायचं. दुधामध्ये हे पीठ चुळायचं. तेल ठेवायचं तापण्यासाठी. हे अनारसे एक एकच बनवून तळायचे कढईमध्ये. अशी छोटी गोळी करायची. मी हाताला तेल लावून घेतलं. अनारशाची गोल गोल गोटी करून हाताने याला दाबून घ्यायचं थोडंसं. हे अनारसे एक एकच बनवून घ्यायचे, जास्त बनवले की कढईला चिटकतात. झाऱ्यावरती ठेवून घ्यायचा अनारसा. तेल चांगलं तापू द्यायचं. तेलामध्ये आधारच ठेवायचा झाऱ्या आणि हे अनारसे मस्त तळून घ्यायचे. खूप छान लागतात हे अनारसे. असे सर्व अनारसे मी बनवून घेणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.